कडक
नाही नाही
गेला आमचं पाच मिनिट उतर जाते जेवण.
झणझणीत.
आ ऐक
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कडेपठार या ठिकाणी, भाळवणी, मुक मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे.
सोलापूर.
आणि हा तुमच्या पाठीमागे जो आहे तो बघू शकता सौरभ, अतिशय होतकरू असा मुलगा आहे
सौरभ कुठे गेला? अरे अरे बघ ना इकडे, इकडे तर बघ.
आणि त्याच्या जेवणाची टेस्ट
बोला आता, बोलताय तर.
त्याच्या जेवणाची टेस्ट खूपच छान आहे. आज आम्ही आवर्जून तीस किलोमीटर खास सौरभच्या इथे जेवणासाठी घेऊन आलेलो आहे. chicken त्याला आधी बनवायला दिलं होतं, त्याने आत्ता सगळं रेडी करून ठेवले. आत्ता आम्ही थोड्या वेळामध्ये जेवणार आहे. जेवल्यानंतर तुम्हाला आम्ही जेवणाची प्रतिक्रिया सांगतो.
धन्यवाद.
चला, आलोच घेऊन.
हो का?
आले का सगळी तुमची?
यस, आल्यात आल्यात.
ए काय करतोय?
गाईज बघतोय मी काय काय बनवलं गाईज. आ काय ग
मिठात आकाश लिहून दिलं याला.
ते मिठातलं गाईज. अरे सॉरी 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 सॉरी, हे काय आपला विषय
व्हिडिओ चालू आहे खरं.
<laughs> आम्ही बघा तरी बनवतो आता चालू केला. ते का बोलतात?
हे आपलं घेऊ का हे तीन ह्याच्यात नाही पडेल तुमचं.
फक्त आपला होते पलीकडचं आहे. कापत कापत आहे ना, काय काय करतो ते सांग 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 बाबा, काय काय बनवतोय
chicken mutton, दुसरं काय नाही.
अजून काय नाही का? chicken mutton काय? आणि एका किलोला किती रुपये बनवायला?
mutton ला तीनशे रुपये, chicken ला अडीचशे रुपये, अर्धा किलोला chicken ला दीडशे रुपये, त्यात फ्राय रस्सा.
हां बर बर हां
mutton ला एकशे सत्तर रुपये अर्धा किलोला, फ्राय रस्सा येणार.
अर्धा किलो हो का?
आणि तुमच्या माणसानुसार मग त्याच्यावर सूप निघणार.
हो का? आणि भाकरीचं कसं काय?
भाकर वीस रुपयाला घरगुती भाकर आहे, तिकडे चालू आहे.
तिकडं आहे का भाकरी?
हां, या वाटलंच तर शूटिंग काढून.
बघूया. हां तिथलं काढतो की. आणि अजून काही मच्छी वगैरे?
नाही, मच्छी नाही, एवढंच chicken mutton ब्रँडेड एवढंच.
मच्छी नाही का? फक्त chicken आणि mutton ना? आणि हे कधी असतं बंद, कधी असतं चालू, कधी असतं?
शनिवार सोमवार सुट्टी, डेली चालू.
हां डेली चालू का? सोमवार आणि सुट्टी का?
हां, महिने शनिवार. हां, आणि एकादश मोहिनीची चतुर्थी आल्यावर त्या दिवशी बंद असते.
नाहीतर त्याशी बंद असते का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो, हो.
नाही, हे होतं चमकतंय.
हं?
गोळ चमकतंय.
चमकते. अरे
फ्लॅश बंद करायची.
त्याशिवाय चांगलेच ना जेवण. अरे सांगा की जेवण कसं होतं काय सांग.
एक नंबर क्वालिटी, एकदम घरगुती,
बर, घरगुती का? भाकरी बिकरी कशी होते?
एकदम कडक,
एकदम कडक. आणि जेवण,
जेवण सुपरफास्ट, एकदम भारी.
भाजी तुम्हाला काय वाटते?
रस्सा भाऊ नाद एक नंबर,
आणि हे कसं होतं भाजी?
भारी
एकदम काय म्हणते त्याला?
क्वालिटी, क्वालिटी
कडक.
नाही नाही,
गेला आमचं पाच मिनिटं.
डिलिशियस.
सो सो ब्युटिफुल.
सुक्याला काय म्हणते तू?
हा,
काय
सुक चांगल्याला काय म्हणते? सुक चांगल्याला
खूप छान, सुंदर.
खमखमीत नाही. बस बस.
कसं होतं रे दादा जेवण?
झणझणीत.
आ हे कसं आहे बस, कसं वाटलं जेवण?
आधी जेवू द्या मग सांग.
<laughs> आई
खाल्लं नाही अजून? काय
तुमचं काय?
काय नाही, त्याला त्याला जेवायचं हे नशीब त्याचं. त्याला जेवायचं ना तेच नशीब.
नशीब. खाऊन द्या की लागा.
सत्तू बाय, जेवण कसं होतं सत्तू बाय?
काय जास्त का खाल्लं नाही?
काय काय अन्न नको म्हटलं, घ्या की तुम्ही. अहो घ्या. घ्या.